मध्यंतरी विधानसभेची निवडणूक झाली मी मागाशी मोजत होतो आनगरकरांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका किती वर्ष आहे काही जण म्हणतात पंधरा वर्ष काही जण म्हणतात तीस वर्ष माझ्या माहितीप्रमाणे राजन पाटील पहिल्यांदा आमदार झाले तेव्हापासून मोजले तर तीस वर्ष झाले कारण त्यांच्या तीन टर्म आणि त्याच्यानंतरचे तीन वेळा एकदा सर एकदा रमेश कदम एकदा यशवंत माने असे तीस वर्ष झाले त्याच्या अगोदर माझ्या माहितीप्रमाणे चंद्रकांत नाना निंबाळकर होते बरोबर आहे दोन टम म्हणजे चंद्रकांत नाना निंबाळकर हे वैरागचे होते अनगरकरांचे जसं सर रमेश कदम जसं यांनी दिलेले उमेदवार होते तसे चंद्रकांत निंबाळकर हे दोन टर्मचे आमदार म्हणजे जवळपास जवळपास चाळीस वर्ष संपूर्ण मोहोळ तालुक्यावर अबाधित एक सत्ता असलेलं नेतृत्व यांच्या ताब्यामध्ये हा संपूर्ण तालुका होता आज आमची लढाई कुणाबरोबर वर आहे ही लढाई आहे त्या अनगरकरांच्या दहशतीच्या विरोधात आहे त्यांच्या दंडलशाहीच्या विरोधात आहे त्यांच्या झुंडशाहीच्या विरोधात आहे त्यांच्या जंगलराजच्या विरोधात आहे त्यांच्या गुंडाशाहीच्या विरोधात आहे मोहोळ शहराच्या विकासाच्या संदर्भाला रमेश बरसकरांनी उल्लेख केला त्यांनी मागच्या निवडणुकीचा आधी शब्द दिलेला होता अरे मी लहाराचा मोठा या मोहोळ शहरामध्ये झालो पहिली पासून बघतोय पहिली तर दहावी या शहरामध्ये नेताजी प्रशाला नंतर दयानंद कॉलेज सुट्टीच्या निमित्तानं इथं नंतर अॅग्रिकल्चर कॉलेजला गेलो सुट्टीला दिवाळीला उन्हाळ्या गावात पाच वर्षापासून पंचवीस वर्षाचा झाला तरी मोहोळचा रस्ता आहे तसाच होता या पंचवीस वर्षामध्ये माझ्या शालेय जीवनापासून ते कॉलेज संपेपर्यंत या मोहोळचा हा मध्यवर्ती रस्ता या अनगरकर पाटलांना नाही एवढी सत्ता असून सुद्धा करता आला नाही तो करता आला असं नाही जाणीवपूर्वक केला नाही अरे अनगरच्या आत साखर कारखान्याच्या आत दोन दोन पाच पाच कोटीचे रस्ते होऊ शकतात कारखान्याच्या आत तुमच्या अनगड शहरात तुमच्या सिमेंट होऊ शकतात परंतु या मोहळ शहराचा मध्यवर्ती रस्ता होऊ शकत नाही याचा कारण लक्षात घ्या यांना मोहळ असू द्या नखेड असू द्या याचा प्रचंड द्वेष आहे कारण मागच्या पन्नास वर्षापासून कैलासवासी साजीराव पाटलांच्या विचारामध्ये या मोहोळ शहराने अनगरकरांना विरोध केला अरे लोकशाहीमध्ये विरोध करण्याचा अधिकार आहे विरोधामध्ये मत देण्याचा अधिकार आहे मत देण्याचा अधिकार नसता तुम्हाला आम्हाला हुंगू सुद्धा कोणी विचारलं नसत आज त्या अनगर भागातल्या लोकांना मत देण्याचा मत मांडण्याचा अधिकारच नाही अरे निवडणुकीला उभं राहण्याचा सुद्धा अधिकार नाही काय अवस्था केली त्या उज्ज्वाला थेटायची लाज वाटला पाहिजे आम्हाला मर्द बोलून घ्यायला राजन पाटील तुम्ही बांगडं व्हायला पाहिजे तुमच्या पोरांनी बांगडं व्हायला पाहिजे लाल बाटली पाहिजे त्या विधवा महिलेला तुम्ही त्या ठिकाणी अर्ज करू देत तिच्या अंगावर कुंड पाठवता पाच लोक तुम्ही त्याच्या अंगावर पाठवता एका बाईवर अरे एक गरीब म्हणून घ्यायचं सोडून द्या तुम्ही आता इथून पुढे एका महिलेच्या बाबतीमध्ये तुमची भावना काय अवस्था करून ठेवली त्या अंगाची त्या गावातल्या त्या गाव गावातल्या नागरिक असलेल्या निवडणूक लढवायची तर लोकशाहीमध्ये निवडणूक लढवू दिली पाहिजे आज आम्हाला तसा निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे अधिकार आहे आमच्या आमच्या सगळ्या सगळ्यांचा अधिकार आहे तसा आमच्या विरोधकांना सुद्धा आहे मसालवाल्याला निवडणूक लढवायचा अधिकार आहे तुतारी निवडणूक लढवायचा अधिकार आहे हातवाल्यांना निवडणूक लढवायचा अधिकार आहे आरपीएवाल्यांना निवडणूक लढवायचा अधिकार आहे ती लढवली पण पाहिजे पानघर मध्ये निवडणूक लढवण्याचा अधिकार कुणालाच नाही फक्त आमगरकर ज्यांना नाव घेतील त्याला फक्त निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे कार्य नगराध्यक्ष एका गरीब घरातले सामान्य कुटुंबातल्या स्त्रीला केलं असतं तर चाललं नसतं का पहिलं पद आहे माझ्या सुनबाईला पाहिजे सभापती पद आलं माझ्या पोऱ्याला पाहिजे जिल्हा परिषद पद आलं माझ्या पोऱ्याला पाहिजे डीसीसी बँकेचं अध्यक्षपद आलं मला पाहिजे आमदारकी ओपन झाली माझ्या पोर्टला पाहिजे सगळा फक्त माझ्या ओरबडून खायचा फक्त सत्तेच्या जीवावर हे ओरबडून खाण्याच्या करता ही तंडेलशाही चाललेली आहे अरे तोंड घेऊन सांगता आमची सात वर्षापासून ग्रामपंचायत बिनविरोध करण्याची परंपरा कशाची घंट्याची बिनविरोध करता तुम्ही ग्रामपंचायत अशा पद्धतीनं लोकांच्या डोक्यावर बंदुका ठेवून लोकांच्या मानगुटीला त्या ठिकाणी तलवारी लावून अर्ज तुम्ही भरून देत नाही सात वर्षाची बिनविरोध अरे तुम्हाला पुरून वरली तुम्हाला तुम्ही लोकांनी पाठे पाच वाजता आज त्या ठिकाणी गेली मी कामा करून ती महिला त्या ठिकाणी गेली महाराष्ट्र सरकारच्या सगळ्या पोलीस प्रशासनाला तिला संरक्षण द्यायला भाग पाडलं ती तिथं गेल्यानंतर एके फोर्टी सेव्हन अधिक एके फोर्टी सेव्हन घेऊन जवळपास अकरा अधिकारी स्टेनगन घेऊन तीनशे लोक तीनशे पोलीस स्टेनगन घेऊन एस आर क्विक रिस्पॉन्स म्हणून टीम असते जी देशाचे पंतप्रधान देशाचे गृहमंत्री यांच्या करता जी यंत्रणा असते ती यंत्रणा त्या उज्ज्वला थिटेला द्यावी लागली कारण या देशाच्या सुरू या देशातली लोकशाही जेवून ठेवायची असेल आणि आपल्या मोह तालुक्याचा बिहार उद्याचा नसेल तर प्रत्येकाला मतदान करण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे निवडणूक लढवण्याचा अधिकार आहे तो बजावता आला पाहिजे विचार करा त्या त्यांच्याच गावातल्या त्या महिलेच्या संदर्भानं तिने उमेदवारी अर्ज भरू नये म्हणून मागच्या चार दिवसापासून हजार हजार गुंडांची फौज रस्त्यानं उभा केली त्या नगरपंचायत कार्यालयाच्या बाहेर गुंडाची फौज केली ती बाई अर्ज भरायला गेल्यानंतर ती मातोश्री अर्ज भरायला गेल्यानंतर तिच्या माग गुंड पाठवले गाड्यांनी पाटला केला ती खरी मर्दानी बाई आहे तिला हार मानली नाही दुसऱ्या दिवशी प्रयत्न केला दुसऱ्या दिवशी तिला तिचा प्रयत्न फसला तिसऱ्या दिवशी मात्र छत्रपती शिवाजी महाराजांची मावळ असल्याप्रमाणे तिने दनिमिकावा केला आणि पाट पाच लाटून त्या कार्यालयात जाऊन बसली पाठे पाचला सगळे झोपलेले असताना अनगरकर झोपलेले असताना पाठे पाच वाजता त्या कार्यालयामध्ये जाऊन ती आणि तिचा मुलगा दोघच गेले किती धाडस आहे बघा पाचशे अर्ज भरून द्यायचा नाही याचा करता म्हणून त्या ठिकाणी तळ देऊन बसले होते गरिमी काळानं ती महिला उजवला तिथे त्या ठिकाणी अर्ज भरायला गेली आणि आता पूर्ण अर्ज भरून यशस्वीरित्या अर्ज भरून पोलीस संरक्षणामध्ये पुन्हा माघारी आली आज तिला कुणी राहायला जागा देत नाही उमेश पाटील तिचा पोरग तिचा मुलगा आणि ती ताई आज आमच्या घरी अतिशय व्यवस्थित संरक्षणामध्ये त्या ठिकाणी आम्ही त्या ठिकाणी तिला राहायला जागा करून दिली परंतु दहशत किनी त्यांना भाऱ्याला घर द्यायचं म्हटलं तर मुळ माझा एक माणूस तयार होईना का तयार होईना कानगर करायचं कुणी वैर घ्यायचं त्यांच्याबरोबर भांडण कुणी घ्यायचं उद्या काहीतरी ॲक्सिडेंट करतील रस्त्यामध्ये कुठेतरी धडकवतील लक्षात घ्या या मोहोळ शहरामध्ये पंडित देशमुखांचा रक्त सांडलेला आहे या मोहोळ शहरासाठी एका बलिदान दिलेलं आहे यांच्या हातामध्ये मागच्या वेळेला राष्ट्रवादीच्या निमित्तानं सत्ता गेली रमेश बारसकराच्या नंतर प्रत्यक्षात अनगरकरांच्या सत्ता हातात गेली अडीच वर्ष रमेश बारसकर हातात सत्ता होती अनगरकरांच्या हातात नव्हती त्याच्यानंतरचे पुढचे अडीच वर्ष अनगरकरांनी ताब्यात घेतली की ताब त्याच्यानंतर अडीच वर्षात या मोहोळ शहरामध्ये पराटन पडला झाला का नाही अशा पद्धतीने नाही झुंडशाही कुंडगिरी जर यांच्या ताब्यात जर या ठिकाणी मोहोळ शहर दिलं तर या मोहोळ शहराचा अनगर करून ठेवते भविष्यामध्ये ग्रामपंचायतीमध्ये जसं त्यांच्या ग्रामपंचायती मध्ये यायचं म्हटलं तरी सुद्धा त्यांच्या परवानगीशिवाय जाता येत नाही तसं या मोहोळ नगरी परिषदेमध्ये साधा दाखला काढायचं म्हटलं तर बाळाराजे अंजीकरणाच्या पाया पडल्याशिवाय नगर परिषदेमध्ये जाता येणार नाही आज लोकशाही मार्गाने नियमाप्रमाणे जो कुणी जाईल त्याला मुख्याधिकाऱ्याला त्याचं काम करावं लागेल परंतु जर या अनगरकरांच्या ताब्यात गेली तर मात्र तुम्हाला कुठलंही काम करण्याच्या करता अनगरला डोकं टेकून यावं लागेल अरे मोहळ शहर आमचं आहे आमच्या हक्काचा आहे या मोहळ आमचा अधिकार आहे या अनगरकरांचा गुंडा राज आणि यांची जंगल राज या ठिकाणी आपल्याला येऊ द्यायचा नसेल तर त्या ठिकाणी आपल्याला शिवसेनेचा चिन्ह धनुष्य बाण येथे लक्षात ठेवायला लागेल धनुष्य बाणच फक्त आणकरकरांच्या विरोधात आहे बाकीचे सगळे इतर चिन्ह जे आहेत हे आनगरकर प्रणीत आहे तेवढं लक्षात ठेवायचं त्यांच्या एका हातात कमळ आहे दुसऱ्या हातात मशाल आहे डोक्यावर तुतारी धरली आहे आणि हात कुठं जर इकडं नाही तर इकडं बांधलेला असल लक्षात ठेवा हे सगळे बाकीचे जे उभे केलेले आहेत हे फक्त मोह शहरातल्या मतदारांनी एक कन्फ्युजन कुठल्याही प्रकारचा संभ्रमणामध्ये ठेवू नका उमेश पाटलाचं चिन्ह म्हणजे या ठिकाणी जे आहे ते धनुष्यबाण ते एकच फक्त लक्षात राहावं म्हणून धनुष्यबाण दिलेलं आहे लक्षात ठेवा हा धनुष्यबाण एक एवढ्यासाठी दिला माझ्या हातामध्ये घड्याळ आहे आणि या हाताने मी त्या धनुष्यबाण ओढून यांच्या पृष्ठभागामध्ये आपल्याला घालायचा एकच आमदारकरांच्या एवढ्याच लक्षात ठेवा कुणालाही कन्फ्युजन राहायला नको या ठिकाणचं नगराध्यक्षाला मत ज्याला उमेश पटलाला मत द्यायचं आहे ते म्हणजे तनुष्य बाणाला द्यायचं आहे रमेश पारसकर यांच्या सहकार्य आहेत आणि रमेश पारसकर यांनी व्यवस्थितरित्या या ठिकाणी शिवसेनेची बांधणी केलेली आहे आणि त्यामुळं कुठल्याही पद्धतीचं विभाजन व्हायला नको गाड्या आणि बाणामध्ये कन्फ्युजन व्हायला नको नगराध्यक्षाला त्या ठिकाणी बाण टाकला इकडे खाली घड्याळ विसरला तर घोळ व्हायला नको याचा करता एकास एक ही निवडणूक एकास एक आहे ही तुरंगीच निवडणूक आहे धनुष्य बाण सोडून इतर कुठले जेवढे चिन्ह आहेत हे सगळे राजन पाटलांनी उभे केलेली चिन्ह आहे तेवढं लक्षात ठेवा आमच्या मतामध्ये विभागणी करायला त्यामुळं जर तुम्ही कमळावर बटन दाबलं तर ते राजन पाटलाला जाणार रा आहे जर तुम्ही तुतारीचं बटन दाबलं तरी ते राजन पाटलाला जाणार आहे आणि जर जर तुम्ही मसालीचं बटन दाबलं तर ते सुद्धा मत राजन पाटलाला जाणार आहे राजन पाटलाला असं तीन मार्गाने मत यावं म्हणून त्यांनी अशी वेगवेगळ्या चिन्हाची व्यवस्था केलेली आहे आणि हे सगळं पक्क्या लक्षात ठेवायचं आहे जर तुम्हाला राजन पाटलाच्या उमेदवाराला मत द्यायचं नसेल तर फक्त तुमच्या समोर धनुष्यमान हा एकमेव पर्याय आहे तेच उमेश पाटलाचं सांगणं आहे तुम्ही धनुष्यबाणचं बटन दाबलं तरच ते उमेश पाटलाला येणार आहे तुम्ही धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते चरण चौरेला येणार आहे तर धनुष्यबाणाला बटन दाबलं तर ते रमेश पराजकर येणार आहे धनुष्यबाणाचं बटन दाबलं तर ते पिप्टो अप्पर देशमुखांकडे येणार आहे आणि या ठिकाणी ज्यांना ज्यांना हे जर तुमचं धनुष्यबाणाचं बटन दाबलं तरी ते ते मत तुमच्या आमदाराला जाणार आहे त्यामुळं आपले आमदार राजू खरे आता तेच आहे तर हे लक्षात ठेवा तुम्ही धनुष्यबाण चिन्ह निवडणुकीसाठी असत आपल्याला अंगरकराचा पराभव करायचा होता म्हणून आपण त्यावेळेला तुतारी त्या ठिकाणी बटन दाबून केला आता पुन्हा एकदा अंगरकरांना इथं घुसू द्यायचं नसेल तर फक्त बानाचं बटन दाबायचं एवढंच लक्षात ठेवा विकासाच्या बाबतीमध्ये तुम्ही चिंताच करू नका अजितदादाकडे अर्थ खाता आहे आणि नगर विकास खातं एकनाथ शिंदेकडे आहे मी अजितदादाचा पक्षाचा जिल्हाध्यक्ष आहे चरणराज चौरे आज त्या ठिकाणी जिल्हाध्यक्ष आहे नगर विकास खातं शिवसेनेकडे आहे आणि आर्थिकात उमेश आहे त्यामुळं या भागामध्ये मी तुम्हाला आज सांगतो हा जो मध्यवर्ती रस्ता आहे आजी दादाकडून दहा कोटी रुपये या रस्त्याच्या करता आणण्याचा शब्द आजच्या या ठिकाणी सर्वांना देतो आणि या मोहळ शहराचा मोहळ शहराचा काय पलट तुम्ही बारामध्ये बघितलं नसेल यांनी सांगितलं बारशी पंढरपूर अरे ते लांब सोडा तुम्ही आमच्या हातात सत्ता देऊन बघा पाच वर्षाच्या किमान बारामतीच्या पन्नास टक्के एवढा विकास या ठिकाणी केल्याशिवाय आम्ही राहणार नाही प्रत्येक गल्ली बोळा मध्ये चांगला सिमेंटचा रस्ता रेल्वेची लाईट लाईटची व्यवस्था आणि आमच्या सर्व नागरिकांना घरकुल गरिबांना घरकुल दवाखान्याची चांगली व्यवस्था या सगळ्या पातळीवर अतिशय काटेकोर नियोजन करून या मोळ शहराला मोहोळ शहराला विकासाचा नवीन चेहरा या ठिकाणी आज मोहोळ शहराला विकासाचा नवीन चेहरा देण्याचं काम आमच्याकडे करू आमच्या मध्ये ती क्षमता आहे का नाही हे तपासून बघायचं नरखेड भागातल्या लोकांना जाऊन विचारा एकदा मला त्या भागातल्या लोकांनी संधी दिल्यानंतर त्या भागाचा कशा पद्धतीनं काय पलट केला ज्या आमगेडकरांनी मागचं तीस वर्ष त्या आमच्या नरखेड भागावर अन्याय केला तो अन्याय पाच वर्षात भरून काढला तशा पद्धतीनं तुम्ही फक्त आज आम्हाला संधी द्या फक्त धनुष्य बाणाचं बटन लक्षात ठेवा आम्हाला संधी द्या या मोहोळ शहराचा पलट करण्याचा शब्द तुम्हाला आजच्या या अर्ज भराच्या प्रचाराच्या शुभारंभाच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांना देतो निवडणूक आयोगाच्या वेळेनुसार वेळ संपलेली असल्यामुळं आपली रजा घेतो जय हिंद जय महाराष्ट्र जय राष्ट्रवादी जय शिवसेना जय भीम